तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील डॉक्टर आंबेडकर विद्यालयामध्ये शैक्षणिक सत्र दोन हजार एक दोन हजार दोन मध्ये इयत्ता दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा नुकताच संपन्न झालाय. या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही टी भारसाकळे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस ज्योत्स्ना उगले व आशा तांगडे यांनी स्वागत गीताने उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत केलंय. या प्रसंगी उपस्थित माजी विद्यार्थी अमोल घाटे, सोनाली बावस्कार, मोहन इगडे, अनिल ढोकणे, संजय कोथळकर, प्रतिभा इंगळे, माधुरी भट, रेणुका उगले, प्रमोद ताणकर, संध्या दांडगे इत्यादी विद्यार्थ्यांनी शाळेतील आठवणींना उजाळा देऊन विद्यालयातून मिळालेल्या नैतिक मूल्य, शिस्तीचे तसेच शैक्षणिक उपक्रमाचं कौतुक केले. त्यानंतर शिक्षकांमधून या बॅचचे वर्ग शिक्षक के ओ इंगळे यांनी बॅचमधील विद्यार्थ्यांनी दोन हजार दोनमध्ये लावलेल्या उत्कृष्ट निकालाबद्दल विद्यार्थ्यांचं कौतुक केले. त्यानंतर पर्यवेक्षक P P Bhagwat, D V Ingale, माजी शिक्षक M R Vikhe, S P Tijare व सौ आर पी आमले मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. M C N news मराठीकरता दिलीप इंगळे, जळगाव.